मित्रो नमस्कार. आज मी तुमच्या पुढे हजर आहे ते तुमचे आभार मानण्यासाठी. आकार परिवाराकडून एक बिझनेस टूर आयोजित केली गेली आहे, ती म्हणजे दुबई, थेट दुबईला. ही बिझनेस टूर काय आहे, कशी असेल याबद्दल मी यापूर्वी एक दोन व्हिडिओजमधून तुमच्या पुढे सगळी इत्यंभूत माहिती दिलेली आहे. आणि या बिझनेस टूरमध्ये आपल्याला दुबईसारख्या सिटी ऑफ अपॉर्च्युनिटीमध्ये जाऊन तिथल्या अपॉर्च्युनिटीज ग्रॅब करायच्या आहेत. मराठी माणसाला तिथे नेऊन त्याचा स्वतःचा बिझनेस, त्याचा स्वतःचा धंदा, त्याचा उद्योग तिथं कसा करता येईल यासाठी आपण त्याला प्रत्यक्ष दुबईत नेऊन तिथं काय करता येईल याची जाणीव करून देण्याचा प्रयत्न करायचा होता. आणि त्यासाठी दुबई बिझनेस टूर होती, आकार परिवाराची पहिली बिझनेस टूर. मी घोषणा केली मागच्या महिना दीड महिन्यापासून, आपण त्याची जाहिरातही बघताय, आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या खाली येते. आणि बघता बघता तुमचा प्रचंड प्रतिसाद त्या बिझनेस टूरला लाभला. ही जी बिझनेस टूर होती ती मर्यादित जागा आम्ही त्या घेऊन जातो, कारण आपला काही टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय नाही. फक्त जिथे मी एकटा किंवा माझे दोन मित्र असे आम्ही दुबईला जाऊन काहीतरी व्यवसाय, उद्योग आणखी काय करता येतं का याबाबत ज्या काही चर्चा करत होतो, लोकांना भेटत होतो. त्यानंतर जे काय अनुभव आले, मला वाटलं की माझा जो आकार परिवार आहे त्यातले बरेच लोक ज्यांना उद्योगधंदा व्यवसाय करायचा आहे तर तो त्यांनी दुबईत का करू नये, म्हणून हा सगळा खटाटोप सुरू होता. आणि त्यातही तो काही फारसा वाढवायचा नव्हता मला, म्हणजे ती संख्या वाढवायची नव्हती. त्यामुळे एका मर्यादित संख्येत मला काही लोकांना तिथं घेऊन जायचं होतं. आपण जी काही एक प्रवासी संख्या ठरवली होती ती संख्या काल पूर्ण झाली. आणि अशा पद्धतीनं दुबई बिझनेस टूर ही आता जानेवारीच्या 10 तारखेला आपण दुबईला घेऊन जात आहोत. तिथे गेल्यानंतर काय काय करणार याबद्दल मी मागेही एका व्हिडिओत सांगितलेलं आहे. एक सविस्तर व्हिडिओ यानंतरही करेन. मला फक्त आज तुमचे आभार मानायचे होते की मी केलेल्या आव्हानाला इतक्या कमी वेळात, म्हणजे अगदी निवडणुकींची धामधूम सुरू असताना मी ही कल्पना मांडली आणि त्या परिस्थितीमध्ये नंतर दिवाळी आली आणि इतर खर्च या सगळ्या गोष्टी असताना लाखभर रुपयांची ही टूर अशी चटकन फुल झाली. मोठमोठ्या टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्या ज्या आहेत त्या झगडतात अशा छोट्या मोठ्या टूर्ससाठी आणि त्यांच्या टूर्स काही केल्या फुल होत नाही. पण आपल्या एका आव्हानावर आपण जी संख्या ठरवली होती ती संख्या आज पूर्ण झाली. आकार परिवारावर तुम्ही जो विश्वास दाखवला आहे आणि आमच्यासोबत येऊन तिथल्या बिझनेस ऑपॉर्च्युनिटीज शोधण्यासाठी किंवा त्यांचा धांडोळा घेण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात, याचंच मला खऱ्या अर्थानं समाधान वाटतंय. मराठी माणूस महाराष्ट्रात, या देशात उद्योगधंदा करतो, नोकरी करतो, दोन पैसे कमावतो, पण साता समुद्रापलीकडे जाऊन, अगदी आखाती देशात जाऊन तो कुठेतरी नोकरी करतोय, कुठेतरी छोटा मोठा व्यवसाय करतोय. असेही बरेच लोक आहेत ज्यांच्याबद्दल मी माझ्या मागच्या दुबई टूरमध्ये जे काही काही लोकांच्या मुलाखती घेतल्या होत्या त्यातून तुमच्या पुढे त्या मांडलेलं आहे सगळं, तो लेखाजोखा. यावेळी त्या सगळ्या लोकांना भेटून त्यांच्या माध्यमातून आता इथून नव्याने जे काही लोक येत आहेत आणि त्यांना काहीतरी करण्याची इच्छा आहे, त्यांच्यासाठी काही नवी दालनं उघडली जातील, एवढीच माफक आशा या दुबई टूरमधून आहे. आणि मला खात्री आहे की ती माझी जी काही अपेक्षा आहे ती पूर्ण होईल या दुबई टूरमधून. आता दुबई टूरच्या नंतर मला दुसरी कल्पना अशी सुचली की एक हिंदू म्हणून आमचा जो आध्यात्मिक मानबिंदू आहे prabhu shree ram, या प्रभू श्रीरामाच्या ऐतिहासिक अशा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला प्रत्यक्ष उपस्थित राहण्याचं अनेकांचं स्वप्न होतं, जो मागच्या वर्षी जानेवारी महिन्यात झाला होता. मी स्वतः अयोध्येत प्राणप्रतिष्ठेच्या 2 दिवस आधी जाऊन आलो होतो, कारण प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी नेमकं माझं काहीतरी मुंबईतलं शेड्यूल फिक्स होतं, त्यामुळे मी 2 दिवस आधी जाऊन तिथलं मीडिया कव्हरेज केलं, काही लोकांच्या मुलाखती घेतल्या, तिथली तयारी तुम्हाला दाखवली. ते सगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवर आहेत. यावर्षी असं ठरवलं आहे की नेमकं वर्षपूर्तीचं जे औचित्य आहे श्रीराम मंदिराच्या, त्या वर्षपूर्तीच्या औचित्यानं आपल्या आकार परिवारातल्या सगळ्या इच्छुक रामभक्तांना घेऊन अयोध्येला जायचं, शरयू तीरावर जाऊन रामलल्लाची आरती गायची, प्रभू श्रीरामाचं रामलल्लाचं दर्शन घ्यायचं, धन्य व्हायचं आणि परत यायचं. पुढचं वर्षभर ती सगळी ऊर्जा, ती एनर्जी त्या रामलल्लाच्या डोळ्यांमधून, तेजस्वी डोळ्यांमधून जी प्रसवते ना, ती सगळी साठवून घ्यायची आणि मग जोमानं कामाला लागायचं. तर हा मानस आहे. त्या टूरबद्दलही सविस्तर माहिती देणारा एक व्हिडिओ मी करणारच आहे. त्यासोबत काही माहितीचे जे काही आमचे एल बँड्स असतात, जाहिराती असतात, त्याही येतील, त्यावरही लक्ष ठेवा. ज्यांना यायचं आहे त्यांनी नक्कीच आपली नावं तातडीने नोंदवून घ्या. तर तुर्तास खुशखबर ही होती की आपली दुबईची टूर फुल झाली आहे आणि आपण दुबईला निघालो आहे जानेवारी महिन्यात. आणि तिथून जसे येऊ तसा वर्षपूर्ती सोहळा जो आहे रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेचा, तो साजरा करायला अयोध्येला जाणार आहोत. त्यामुळं अटकेपार झेंडा फडकवणारा मराठा नंतर प्रभू श्रीरामाच्या चरणी लीन होण्याला आतुर झालेला आहे. सोबत यायचं असेल तर नक्की या. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.